नमस्कार मित्र हो, एक भाष्य कविता. चारित्र्याशी दगाबाजी, निष्ठेची विष्ठा झाली. चारित्र्याशी दगाबाजी, निष्ठेची विष्ठा झाली. राजकारण खेळताना बाजार कट्ट्यावर चेष्टा झाली. चारित्र्याशी दगाबाजी, निष्ठेची चेष्टा झाली. राजकारण खेळताना बाजार कट्ट्यावर चेष्टा झाली. धर्माच्या धर्मात्म्यांनी धर्माचा कचरा केला. धर्माच्या धर्मात्म्यांनी धर्माचा कचरा केला आणि घोटाळे लपवण्यासाठी कायदेशीर आसरा केला. हिसाब किताब बार झाला, दादा पैलवान गार झाला. हिसाब किताब बार झाला, दादा पैलवान गार झाला. ईडीने घेतले हलक्यात आणि भाईच्या डोक्याला भार झाला. खादी छाप कडक माल चकचकीत कोटेड केला. खादी छाप कडक माल चकचकीत कोटेड केला. MRP वाचताना कळले, डिप्टी नेता आउटडेटेड झाला. डिप्टी नेता आउटडेटेड झाला. धन्यवाद.